माझा जेवायचा टाईम झाला आहे. सकाळी थोडीशी जोर मारली म्हणजे डिप्स आणि माझ्यासाठी घरून डबा आलाय. तर घरून डब्याला काय काय आलंय बघा. मी आता खायला घेतले. एक काकडी खाल्ली मी आतापर्यंत. मला म्हणलं चला आता व्हिडिओ बंटी आहे अवेलेबल, कॅमेरा पकड. मला जेवायसाठी भरपूर मटेरियल आलंय घरून. एक काकडी होती आणि काकडीनंतर काही दही आणि ही भोपळ्याची भाजी. याच्यावरचं तेल मी बाजूला काढून टाकले. आता योगायोगाने बंटील म्हणलं जेवायसाठी मी तुझ्यासाठी वरून आलोय, तर त्यांनी पण काय घेऊन आले हे दाखव रे. ही भाजी बघा त्याच्यासाठी आणि ही भेंडी आणि हे लोणचं पण आहे, लिंबाचं लोणचं आहे. मग आता एवढं मला ते म्हणतोय मला ही भाजी ही भेंडी आवडत नाही. तर ॲक्च्युली आवडायसारखं इतकं भारी जेवण, एवढं डाएट, त्याचं वजन चांगलं आहे, माझं वजनदार माणूस आहे मी. तर एवढं सगळं आता त्यांनी ही पण दिलं आहे मला. पण ॲक्च्युली हे दह्यात जमतंय का माहिती नाही, म्हणून म्हणलं मी त्याला पोस्टपोन करतो, कारण की दुधाचं शिकरण वगैरे खाल्लेलं इथपर्यंत ठीक होतं, त्यात साखर वगैरे. पण आता हे खायचं कसं? कट कर. की माझा जेवायचा टाईम झालाय खरा, पण डाएटला सकाळी मी संध्याकाळी फक्त फुटाणे आणि काजू बदाम होते थोडेसे, ते खाल्ले. तर बंटीला काय पाहिजे? तुला काय पाहिजे? का आवडत नाही तुला ती?
नाही आवडत मला भाजी.
आणि भेंडी काय, भेंडीला काय अडचण आहे?
भेंडी आवडत, शेपू नाही आवडत.
अजून भाजी कोणती आवडती?
कोणती?
भाजी कोणती आवडते रानातली मग तुला अशी?
पालेभाजी.
मेथी भाजी.
मेथी भाजी लय आवडते.
तांदळाची?
नाही.
तांदळाची किती भारी असते.
मेथीची भाजी लय आवडते.
बघा, ही मेथीची भाजी, तांदळाची भाजी, हे किती भाजी भारी. करड्याची सुद्धा भाजी करतात लोक, माहिती का?
आंबट चुका.
अजून हरभऱ्याची.
तुला एक माहिती का?
हरभऱ्याची.
आपल्याकडं करीत नाही, पण गावाकडं अशी घासाची भाजी करतात बघ.
घासाची नको, घासाची लईच हे झालं. हरभऱ्याची ऐकलेली का?
हा.
हरभऱ्याची हटीव भाजी बोलते.
ते
हटीव भाजी एकदम भारी असती. तर हे आता भोपळा एकदम हेल्दी, हे सगळं हेल्दी, पण ह्या याचं लक्षण असेल की त्याला चांगलं चांगलं नाही खायचं, त्याला तेलकट, थोडं शुगरवालं. आता ही केळी तर दिली खरी, ती तुझ्यासाठी दिली, तू केळी खाऊ शकतो, तू दही खात नाही म्हणल्यावर. केळीनी आप्पाव पावशेर छटाक वजन वाढलं तर वाढलं. आम्हाला भरतीला जायचं ना दोघाला, अकॅडमी जॉईन केलेली आम्ही दोघांनी. हां.
केली जॉईन, सकाळी जॉईन केली आम्ही.
सकाळी आम्ही दोघं व्यायाम करतो. रात्री सकाळी 9:30 9 वाजता झोपतो, मग तिथून पुढे स्वप्नात चालू असतो. तर मी चपाती खात नाही शक्यतो. ही माझ्यासाठी बाजरीची भाकर. ॲक्च्युली ज्वारीची भाकर सुद्धा लय भारी आहे ज्वारीची, पण आता नाही आहे ती माझ्याकडे. मी आता आणि इथं समोर पिक्चर लावून ठेवला होता. कुठे मोबाईल? हा येऊ.
तेच मोबाईल आहे.
नाही नाही, ह्या मोबाईलवर लावा ना.
हा.
ट्रान्सफॉर्मर सगळ्या ऑटो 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 रोबोट्स कोणी पाहिलं असेल ती सगळं हॉटस्टारला आहे ती, जिओ हॉटस्टारला. तर आता आमचं जेवण होत आलेलं आहे. ते बंटीला आज कोर्ट सुटायला वेळ आहे थोडासा. त्याला म्हणतं जेवून घे, पण ते म्हणतो सुस्ती येते. उशी ठेवली होय तुला? ती काय तिथं उशी, ते उशी घेऊन झोपायसारखाच झालं आहे, पण ॲक्च्युली नको, ते चांगलं नाही त्याचं. त्याच्या हातची बिर्याणी आता श्रावण संपला ना एकदा, तर आवर्जून खायला श्रीगोंदाकरांनो. चला मी जेवायला चालू करतो. पण तिने मला सुचवलं की भेटू या पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you.